म्हसवडमधील हिंगणी येथे एका पतीने झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यावर हातोडा मारून तिची हत्या केली आणि या घटनेनंतर स्वतःही विषारी औषध पिऊन स्वतःच्या गळ्यास पट्ट्याने फास लावून आत्महत्या केली. हे दाम्पत्य हिंगणी राजेवाडी रस्त्यावरील आसरवाडा वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पाठीमागील वस्तीवर राहत होते. मिळालेल्या माहितीवरून बंडू हा त्याची पत्नी अनिता हिच्यावर चारित्र्याचा संशय घेत वेळोवेळी भांडण करीत होता. काल रात्रीही दोघांमध्ये भांडण झाले. भांडणानंतर सकाळी सहा वाजेला बंडूने आपली पत्नी अनिताच्या डोक्यावर दगड फोडण्यास वापरणारा हातोडा डोक्यात टाकला. तेव्हा त्याची पत्नी जोरजोराने किंचाळ्या मारू लागली. तिच्या वेदना असह्य होत्या. त्यावेळेस मी पवित्र आहे, मी काही चुकीचे केले नाही, देवाची शपथ, मला मारू नका असे म्हणत पतीला विनंती करत होती. मात्र निर्दयी पतीने हातोड्याने एकापाठोपाठ एक वार करून आपली पत्नी अनिताची हत्या केली आणि हत्या करून स्वतःही विषारी औषध पिऊन स्वतःच्या ट्रॅक्टरचा रबरी पट्टा हाती घेऊन गळा आवळून आत्महत्या केली. दरम्यान याबाबतची तक्रार मृत अनिताचे भाऊ ज्ञानेश्वरी जिम्मल यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करीत आहेत.